नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आज आपण एका व्यवसायाच्या मुद्द्यावरतीच बोलणार आहे, कारण की व्यवसायावरती बोलायला एक 5-6 व्हिडिओ जरी असले तरी कमीच आहे. कितीही बोललं तरी व्यवसायाच्या टॉपिकवरती कमीच असणार आहे. त्याच्यामुळे कालच्या रिलेटेड आपण जे काही बोललो होतो त्यानुसार आपण आजचा टॉपिक निवडू. तर त्याच्या अगोदर सर्वांचे मनपूर्वक खरंच धन्यवाद का तुमचा भरभरून जो मला काही सपोर्ट भेटतोय तो व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. त्यातून काय का नवीन नवीन आता बरेचसे जणांचे काल कॉल आले, कोणाचे मॅसेज आहे वैयक्तिकरित्या की बाबा तुम्ही चांगलं बनवताय, बनवत चला, कंटिन्यू करा, आम्हाला एक नंबर वाटतंय, तुमची हीच भाषा शैली आम्ही समजून घेतो, काय हरकत नाही. आणि मला त्याच गोष्टीचं थोडंसं प्रेशर होतं की बाबा आपण जे बोलतोय ते एकदम नाही का ॲज it is म्हणणे, म्हणजे एखादं पाठांतर नाही आणि प्लस जे काही बोलतोय ते माझ्या भाषेत बोलतोय मी, मग तुम्हाला समोरच्यांना आकलन होतं नाही होतं, व्हिडिओ आवडतात नाही आवडतात याची भीती मला सुरुवातीला होती. पण बऱ्याचशा लोकांचा फीडबॅक पॉझिटिव्ह असा आला की तुमचं जे बोलणं आहे तेच योग्य आहे, तेच कंटिन्यू करा, तेच लोकांना ऐकायला आवडेल, तेच आम्हाला ऐकायला आवडेल. त्याच्यामुळे आपण जे ॲज it is format आहे त्यात काय शुद्ध भाषा वगैरे जास्त काय मला काय जी काय ॲड करायची गरज वाटत होती तर ती नाही. ॲज it is बोललं तरी गावाकडील लोकांना म्हणा, सिटीतल्या लोकांना म्हणा, सर्वांना कळेल अशी आहे. त्याच्यामुळं परत एकदा धन्यवाद. का काय होतंय माहिती आहे का, तुमचा फीडबॅकसाठी मला एखादा जर कॉल येतोय ना, तर तो कॉल आता काल एका व्यक्तीचा कॉल आला होता, नाव नको घ्यायला, कसं राहतं काही गोष्टी गुपित ठेवल्या पाहिजे. त्याच्यानुसार मग त्यांचा कॉल आला होता, जवळपास अर्धा पाऊण तास त्यांचा कॉल चालू होता माझ्यासोबत की बाबा तुम्ही व्हिडिओ बनवताय, खरंच चांगलं बनवा, कंटिन्यू करा, फक्त गॅप पडू देऊ नका, नाही का, सातत्य असू द्या त्यात, रोजचा एक व्हिडिओ सोडण्याचा प्रयत्न असू द्याच, म्हणजे तुमचा कुठं ना कुठं काही ना काही त्याचा बदल ॲटोमॅटिक होत जाणार आहे, म्हणजे तुमच्यात पण डेव्हलपमेंट होत चालली म्हणे आम्ही बघतोय. तर खरंच आज धन्यवाद, खरंच ताई धन्यवाद तुमच्या त्या फीडबॅकसाठी. आणि विषय अजून एक त्यांनी एक सांगितला की बाबा आता तुम्ही हे सांगताय ठीक आहे, आज एकदम शांतरीतीने आम्ही सगळे व्हिडिओ बघतो ऐकतो, पण याच्यासोबत आहे ना व्हिडिओचा जो काही ब्लॉग असतो नाही का, पूर्ण त्यात आपण दाखवतो वगैरे, जे काही यूट्यूबला तुम्ही बाकी बरेचसे व्हिडिओ बघता तर त्यासारख्याच तुम्ही एक स्वतःचे ब्लॉग वगैरे बनवत चाला. तर आता त्या गोष्टी आपण हळूहळू सुरुवात करणारच आहे, पण ज्या गोष्टी तुम्हाला सांगण्यातून समजणार आहे त्या सांगण्याचा प्रयत्न करू. आता समजा व्यवसायाची निगडीत आहे, भविष्यात आपण काय करणार आहे ब्लॉग संबंधित, आता एखादा शेती व्यवसाय असेल, एखादा उत्कृष्ट शेतकरी गावातला, चांगलं त्याच्याकडून मार्गदर्शन घेता येईल, तर त्यांच्या शेतीला भेट द्यायची, त्यांची मुलाखत घ्यायची, तो पूर्ण तुम्हाला व्हिडिओ तो यूट्यूबला आपण अपलोड करून यापुढे दाखवणारच आहे. एखाद्याचा दुग्ध व्यवसाय असेल, मग एखादा चांगला टॉपचा दूध उत्पादक आहे भाऊ गावातील, त्यांना पुरेपूर माहिती आहे, जी की आपल्याला सगळ्या आपल्या तरुण पिढीला त्यातून काही ती माहिती जाणार आहे, ती महत्त्वाची असेल तर त्यांचा एक व्हिडिओ. आणि पुन्हा जे काय फळभाज्या वगैरे पालेभाज्या वगैरे पिकवणारे आहेत, म्हणजे प्रत्येक व्यवसायाशी निगडीत व्हिडिओ तुम्हाला माझा देण्याचा प्रयत्न राहील. म्हणजे त्या तुम्हाला म्हणजे थेरॉटिकल नॉलेजसोबत प्रॅक्टिकल नॉलेज पण असणं गरजेचं आहे. त्यासारखंच का व्हिडिओ तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेल बघायला पण मिळणार आहे.
आणि ज्यावेळेस ह्या गोष्टी येत्या त्यावेळेस तो व्हिडिओ इंटरेस्टिंग नक्कीच असणार आहे. त्याच्यामुळे काल जे सजेशन मला ज्या ताईना ज्या दादांनी दिलं आहे ना, खरंच त्यांचं मनापासून धन्यवाद. आपण या गोष्टी हळूहळू इम्प्लिमेंट करू. आता शेवटी सुरुवात होती, मला बी कुठंतरी त्याचं प्रेशर होतं, कुठंतरी भीती वाटायची या व्हिडिओ बनवण्याची, नाही का, कुठंतरी बोलता बोलता एका चुकून शब्द गेला, निगेटिव्ह लोक आपल्याला परत ट्रोल करणार. पण एका दादाने सांगितलं, ज्यावेळेस तुमच्या ट्रोलिंग चालू होईल किंवा तुमच्या निगेटिव्ह लोक विचार करायला लागतील ना, त्याच वेळेस तुमची अचिव्हमेंट जास्त गतीनं होणार आहे. म्हणजे काय, तुमची ट्रोलिंग चालू झाली किंवा तुमच्याबद्दल लोक निगेटिव्ह का बोलायला लागणार, ज्यावेळेस तुमचं नाव चर्चेत आहे. आणि खरंच दादा ते पण मला एक पटलं तुमचं बोलणं, तर तुमच्याबद्दल चर्चा फक्त तेच लोक करतात जे फक्त तुमची बरोबरी नाही करू शकत. ही लाखात एक गोष्ट आहे. त्याच्यामुळे खरंच धन्यवाद. तुम्हा सर्वांचे फीडबॅक माझ्यासाठी महत्त्वाचे. यापुढे तुमच्यासाठी प्रत्येक दिवशी माझा एक व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा कंटिन्यू असेल. तुमचं सहकार्य सपोर्ट असंच राहू द्या. जे नवीन सबस्क्रायबर आले त्यांचे परत एकदा मनापासून धन्यवाद. आणि बेल आयकॉनवरती जर क्लिक केलं नसेल तर क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ जे काय पडणार आपले त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुम्ही ते आठवणीनं बघू शकता. तर व्यवसायाबद्दल आपण आज तो वेळ कमी असल्यामुळे छोटासा व्हिडिओ राहील, जास्त मोठा नाही. काल 29 मिनिटाचा काहीतरी व्हिडिओ होता आपला कालचा. तर आज सांगायचा उद्देश माझा हेच का काल व्यवसायाबद्दल आपण बऱ्याचशा गोष्टी याच्या मागच्या व्हिडिओत बघत बघत आलो. आता व्यवसायाबद्दल काल आपण बघितलं, कुक्कुटपालन बघितलं, शेळीपालन बघितलं, दुग्ध व्यवसाय बघितला, शेतीशी निगडीत ऑर्गॅनिक फार्मिंग बघितली. आणि ह्या ज्या गोष्टी बघितल्या ह्या शेतीशी निगडीत आहे, गावाकडचा तरुणाला एकदम सहजरित्या हाताळू शकतो. काय वडिलोपार्जित त्याच्यासोबत अनुभव पण आहे आणि जागा पण आहे स्वतःची वैयक्तिक, आणि मार्केट पण तो अचीव करू शकतो. फक्त ते त्याला तंत्रज्ञान अवगत झालं पाहिजे, त्याची कला अवगत झाली पाहिजे, तर ह्या गोष्टी त्याला तयार करायला किंवा स्वतःचा प्लॅटफॉर्म तयार करायला कधीच प्रॉब्लेम नाही येणार. तरी अजून एक महत्त्वाचा विषय, काल ऑर्गॅनिक फार्मिंगचा मी बोलता बोलता बोलून गेलो की बा मी स्वतः करतोय बाबा. तर एक जणाने असं ट्रोलिंगसाठी म्हणा किंवा त्याचा काय उद्देश होता ते नाही सांगू शकत, पण मला म्हणे आम्हाला तो व्हिडिओ दाखवा म्हणे तुमचा घरचा, नाही का, तुम्ही जरा एवढं सांगताय बाबा ऑर्गॅनिक फार्मिंग करा हे ते एवढं आहे, तर मग तुमचा घरचा व्हिडिओ टाका. दादा एक 2-3 दिवस द्या फक्त मला, हे बाकीचे जे कंटेंट कंप्लीट झाले का जे माझे विचारात आहे ते झाल्याच्या नंतर तुम्हाला घरचं पूर्ण माझ्या जो काय वांगे लावलेले आहेत, फ्लावर कोबी लावलेला आहेत, परत अजून शेवगा असेल, अजून काय जे पिकं असतील, मिरच्या असतील, जे घरगुती आणि जे बाहेर तुम्ही देऊ शकता इथं आसपासच्या आपल्या मार्केटला, तर त्या मी पिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चालू आहे माझ्या ऑलरेडी प्रोजेक्टवरती काम चालू आहे, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आता ते तुम्ही ट्रोल केलं आहे का कोणत्या पद्धतीने विचारलं मला ते कळलं नाही, पण ठीक आहे, तुमच्या एक समाधानासाठी तुमच्या प्रश्नाला माझं ते उत्तर एक 2-4 दिवसाच्या व्हिडिओ नंतर राहील, काय हरकत नाही. तर आपण मूळ मुद्द्याकडे वळू. व्यवसाय बाबतीत आपण काल सगळ्या गोष्टी बघितल्या, मी आता तुम्हाला बोललो ते. तर त्याच्याशी निगडीत आता गाव पातळीवर अजून बरेचसे व्यवसाय का तेवढेच नाही, संकुचित नाही का, नाही का एवढं शेळी पालनच करा. आता एखाद्याला त्या गोष्टीची आवड नसेल नाही का, शेळी पालनाची नसेल किंवा ह्या गोष्टी नसेल, तर मग गावाकडं अजून काय आहे का बाबा मल्टी सर्व्हिसेस आहे, पंचरचं दुकान आहे. कमीपणा कोणत्याच गोष्टीत वाटू देऊ नका. माझा सांगण्याचा उद्देश फक्त समजून घ्या खोलवरती.
पंचरचं दुकान असेल, किराणा दुकान असेल, मल्टी सर्व्हिसेसचं दुकान असेल, झेरॉक्सचं दुकान वगैरे, पुन्हा फोटोशॉप असेल, एखादं इलेक्ट्रिकलचं रिपेअरिंगचं दुकान असेल किंवा स्वीटचं दुकान असेल, बाकी अजून ज्या काही दैनंदिन गरजाचं आहे समजा नाही का, रोज एखादा जरा व्यक्ती चौकात स्टॉल लावत असेल पालेभाज्याचा, आपल्या आसपासचं रोजच्या रोज फ्रेश घ्यायच्या, तिथं चौकात विकायच्या, हा देखील एक बिझनेसच आहे, त्यात कमीपणा कसला आला. परत अजून मसाला दूध वगैरे जे काय आता बाहेर ठिकाणी तुम्ही बरेचसे बघताय की बाबा चौकात इकडं तिकडं जिथं पब्लिक प्लेस आहे तिथं मसाला दूध ते दूध आळून मसाला दूध विकल्या जातं, त्याचा रेट पण चांगला आहे. त्या गोष्टी करायला काय हरकत नाही तरुण पिढीला, कोणतरी त्या गोष्टीची सुरुवात पण केली पाहिजे. आणि असे बरेचसे निगडीत जे काय गाव पातळीवर व्यवसाय आहे तर याचा थोडासा खोलवर अभ्यास करत चाला, जेणेकरून काय होईल का कुठं ना कुठं ह्या सगळ्या व्हिडिओतून एका तरुणाला म्हणजे 10 तरुणापैकी एका तरुणाला जरी आयडिया मिळाली आणि त्यांनी सुरुवात जरी केली तर या व्हिडिओ बनवण्याचा पूर्ण सार्थ झाल्यासारखं मला वाटेल. आणि काय होतंय माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं दृष्टिकोनाबाबतीत आपण बोललोय, याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला, याच्याकडे व्यवसाय म्हणूनच बघा. आज पंचरवाला असू द्या किंवा किराणा दुकानदारवाला असू द्या किंवा तुमच्या गावात पालेभाज्या वगैरे विकणारा कोणी असेल, फळभाज्या पालेभाज्या वगैरे फळं वगैरे विकणारा असेल तर तो एक व्यवसायच आहे ना, त्यात कमीपणा कसला. आज तुम्ही जर दोन पैसे तिथून जास्त कमवताय फक्त तुमच्या तंत्रज्ञानाने, आधुनिक टेक्निकनी त्यात अजून वाढ कशी करता येईल याचा विचार करा. हाय त्याच कॅटेगरीत लिमिटेडमध्ये काम करू नका, थोडंसं एक्सपांड करा ह्या ज्या गोष्टी. तर त्या ज्यावेळेस एक्सपांड होणार त्यावेळेस तुम्हाला त्यातलं अर्निंग उत्पादनसुद्धा जास्त प्रमाणात असणार आहे. आता त्याचबरोबर गावाकडे आपण जो म्हणतो ट्रॅक्टर व्यवसाय, त्यात काय कमीपणाचा विषय नाही. आज रोटावेटर असेल, कल्चर मशीन असेल, तुमचं कुट्टी मशीन आलं, त्यात आज अजून नांगरट आली, रोटावेटर आला, बऱ्याचशा गोष्टी ज्या काय सरी पाडणं आलं, सारण यंत्र वगैरे काय म्हणतो आपण त्याला, ते आलं. ह्या ज्या गोष्टी ह्या ट्रॅक्टर व्यवसायाशी निगडीत आहे त्यात तुम्ही खोलवर जर अभ्यास केला, एकदम आधुनिक पद्धतीने जरा काम केलं, तुम्हाला डिटेलमध्ये त्या अवजारांची माहिती असली, ट्रॅक्टरबद्दल टोटल म्हणजे पूर्ण आकलन असलं तुमचं त्या व्यवसायाबद्दल, तर तो एक व्यवसायच आहे. आता आमच्या गावातले बरेचसे उदाहरण आहे, पण नाव नाही सांगतायत. कसं असतं, गाव पातळीवर एखाद्याचं नाव चांगल्या दर्जानं जर सांगितलं तर बाकीचे जे त्याचे विरोधक आहे ते मला ट्रोल करणार आहे. त्याच्यामुळं नाव कोणाचे मी शक्यतो व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न नसेल, पण ज्यांनी व्हिडिओ बघितला, आता आमच्या गावातल्या पूर्ण लोकांनी जरी बघितलं समजा, ज्यांनी ज्यांनी बघितला ट्रॅक्टर व्यवसायातली जरी म्हणलं किंवा शेती व्यवसायातली शेतीमधले जरी जे टॉपची लिस्ट काढा म्हणलं तर ते त्यांच्या ऑटोमॅटिक लक्षात येणार आहे. मग ही लक्षात जरी आली आणि त्यांनी त्याचा विचार जरी केला त्या माणसाकडे बघून का त्यांच्याकडून काय शिकण्यासारखं आहे, आणि ते शिकले नवीन पिढी त्याच्यात उतरली तरी हे या व्हिडिओचा भरपूर फायदा झाल्यासारखा आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय का व्यवसायात पडण्याचा विचार करा, दृष्टिकोन तुमचा बदला. वेगवेगळे भरपूर व्यवसाय अशा आपल्या आजूबाजूला, फक्त आपण त्याच्यावरती विचार करत नाही, त्या गोष्टीवरती काम करत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता ऑनलाईन फॉर्म वगैरे भरणे, मल्टी सर्व्हिसेसवाले यांचा पण एक व्यवसायच आहे. अजून काय म्हणतात त्याला, मोबाईल रिपेअरिंग वगैरे, रिचार्ज वगैरे, हे ज्या काय मल्टी सर्व्हिसेस, ऑनलाईन सर्व्हिसेस जे देतो आपण, हे एक व्यवसायाचे, किराणा झाली, हे झालं. हे जे व्यवसाय जे आहे गाव पातळीवर, हे तुम्ही करायला लाजूच नका. काय होतंय, लोक आज दृष्टिकोन वेगळा असल्यामुळे काय होतं, शिकला, जॉबला लागला चांगल्या ठिकाणी गेला, तिथून आला 2-5 वर्ष त्याचं सॅटिस्फिकेशन नसतं. आज बाहेर गेलेला मुलगा 100% पैकी एक 5% मुलं आज समाधानी बाहेर राहणार आहे. नाही तर मला पटवून द्या का तो बाहेर तिकडे खुश आहे बुवा, समाधानी आहे. शक्यच नाही. गाव ते गाव, आपला परिसर ते आपला परिसर. याचा आता तुमचा गाव पातळीवर याचा जाता कोणाला राम राम श्याम श्याम होणार, समाधानाचं स्मित हास्य त्या त्या समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर असणार, तुमच्या पण चेहऱ्यावर असणार. याच्यासारखं सुखा समाधानाचं वातावरण गावापेक्षा कुठं मिळूच शकत नाही. आता ज्यांना पर्याय नाही सिटीत राहण्याशिवाय, जॉबमुळे ते तिकडे राहतात, त्याला त्या गोष्टी त्या अपवाद आहे. पण शक्यतो प्रयत्न करा की असा करा की ज्यांना नाही आहे बाहेर गावी इंटरेस्ट किंवा जे स्वतःच्या गावात काहीतरी स्वतःचं करिअर घडू शकते, त्यांनी नक्कीच कोणत्या तरी व्यवसायात उतरा, स्वतःची सुरुवात करा किंवा हाय वडलोपार्जित त्यांना तरी हातभार लावा घरच्यांना, जेणेकरून तुम्ही तो प्लस करता. आणि घरच्यांच्या ज्यावेळेस तुम्ही व्यवसायामध्ये उतरणार आहे किंवा त्यांना तुम्ही त्यांच्याशी तडजोड करणार आहे या बाबतीत, तर त्यावेळेस तुमच्यासोबत असणार आहे काय प्लस एक गोष्ट असणार आहे काय, तुम्ही सुशिक्षित आहे, तुमच्याकडे आधुनिक तंत्रज्ञान आहे. तुम्हाला कालच सांगितलं मी, या बोटाच्या एका क्लिकवरती तुमचं जग पायाजवळ आहे पूर्ण, सगळं बघायला मिळतंय, सगळा अभ्यास तुमचा एका मोबाईलमुळे घडू शकतो. तरी ते ह्या गोष्टी तुम्ही त्या शेतीमध्ये इम्प्लिमेंट करा. ज्यावेळेस ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करणार आहे त्यावेळेस जी काय बदल होणार आहे तो नक्कीच चांगला असणार आहे आणि फायद्याचा असणार आहे. मग ह्या गोष्टीचा फक्त काय होतं, बहु झालेला आहे, कमीपणा वाटतो लोकांना, पोरांना. तर याचा माझं एक वैयक्तिक एक म्हणणं आहे का याचा दृष्टिकोन पाहण्याचा बदला आपल्या बी पालकांनी असं कमीपणा वाटूच नका देऊ की आपला मुलगा शेती करतोय मग नोकरी करायला पाहिजे, ती चांगल्या जॉबवर असतं, त्याचं स्टेटस असतं. स्टेटस माझा मध्ये विषय झाला की सांगितलं तुम्हाला की स्टेटस दिसण्यापेक्षा असण्याला महत्व आहे. काय होतंय, या असण्याकडे जगाचा 90% कल आहे, पण 10% जे लोक आहे ना ते आज त्या गोष्टीकडे इग्नोर करतात. म्हणून आज गाव पातळीवर त्यांची अचिव्हमेंट कुठेतरी मोठी आहे किंवा ते त्या व्यवसायाला कमीच नाही समजत. आता तुमच्या गावातील बरेचसे उदाहरणं, म्हणजे तुमच्याच गावातली उदाहरणं घ्या तुम्ही डोळ्यासमोर आणा की बाबा आज बी ते शेतीचे व्यवसाय ते टॉपला आहे, ट्रॅक्टरचे व्यवसाय ते टॉपला आहे, कपड्याच्या दुकानात ते टॉपला आहे, किराणा दुकानात ते टॉपला आहे. मग त्याच्यात कमीपणा कसला आला? छोटा मोठा व्यवसाय तो चांगलाच आहे ना. आज पंचरची दुकान असेल एखाद्याची, ती पण टॉपला आहे. म्हणजे असे बरेच व्यवसाय आहे का ते माणसं त्यात सेट झालेले आहे, एकदम त्यांचं व्यवस्थितरित्या बिझनेस चालू आहे, सगळ्यांना धरून आहे, सगळ्यांसोबत राहून आहे. आणि परत गावात जो काय राहण्याचा आनंद आहे, रोज सकाळी मॉर्निंग झाल्यानंतर तुम्हाला ओळखीचे लोक जे भेटणार आहे ना, तर याच्यात एक वेगळी इन्स्पिरेशन राहते का प्रत्येकासोबत भेटणं, बोलणं, 2-2 5-5 मिनिटं वेळ देणं. आणि जिथं जास्त संपर्क आला ना तुमचा IQ level automatic हाय होत चालणार आहे. त्याचा एक रिझन सांगतो. जुने लोक म्हणायचे थोडंसं बाहेर पडा, फिरा.
आणि मग तुम्ही हुशार होताल मग नाही का, दोन गोष्टी तुम्हाला बाहेर पडल्याशिवाय नाही कळणार. त्याचं कारणच एक होतं, माणूस घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर त्याला 10 प्रकारचे जरी लोक भेटले, 10 प्रकारच्या लोकांमध्ये 5 जण जरी त्याला पॉझिटिव्ह भेटले तर त्याच्या पॉझिटिव्ह ते 5 जण तो तिथं आकलन ॲटोमॅटिक होणार आहे त्याचं. काय का भाऊ तो असं असं बोलला चालता चालता आपल्याला ते करणं गरजेचं आहे, खरं काळाची गरज आहे. कुठं तरी एक मनावर त्याचा छोटासा का होईना परिणाम होत चालतो. ॲटोमॅटिक माणूस आपल्या समाजातून, आपल्या आसपासच्या भोवतालच्या समाजातून काही ना काही चालता चालता गोष्टी कळत न कळत त्याच्यात येत चालतात, हे त्याला कळत देखील नाही. आता एक काळ असा होता, चौकात मला कधी चहा घ्यायचा म्हणजे थोडंसं भीती वाटायची नाही का, थोडंसं नर्वस वाटायचं. आपण चार चौकात जायचं, चार लोकांना बोलायचं म्हणजे थोडंसं भीती वाटायची मला. पण आजची कंडिशन अशी व्यवसायामुळे 5-7 वर्षाच्या भीती हा विषय संपलेला. आपल्याला जे काय आपलं बोलणं आहे ते आपल्याला पटवून सांगायचं एखाद्याला, चौकात असू नाही तर कुठं पब्लिकमध्ये असू, आपण बिनधास्तरित्या बोलू शकतो. कसं असतं, प्रत्येकाचे स्टेटमेंट वेगवेगळे, प्रत्येकाचे विचार एकमेकाशी जुळतीलच असं नाही, पण तुमचा विचार समोरच्याला तुम्हाला व्यक्त करता आला, बस इतकी तुमच्यात हिंमत पाहिजे. नर्वस होण्याचं कारण काय तिथं? आणि ह्या गोष्टी मी कधी शिकलो, ज्यावेळेस पब्लिक प्लेसमध्ये आलो, ज्यावेळेस मार्केटला सगळ्यांशी निगडीत आलो किंवा सगळ्या नवनवीन लोकांशी भेटी, नवनवीन लोकांचा भेटीचा योग आला, त्यावेळेस माझ्या त्या गोष्टी इम्प्लिमेंट झाल्या. मग व्यवसायासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर हीच आहे का तुमची पब्लिसिटी भरपूर पाहिजे आणि कम्युनिकेशन स्किल तुमच्यात जर चांगला असेल तर तुम्ही गाव पातळीवर कोणताही व्यवसाय स्टेबल करू शकता. आणि अजून एक महत्त्वाचा माझा एक प्रश्न असा राहील तुम्हाला, का व्हिडिओ बघून आता बरेचसे लोक मला भेटतायत का नाही बुवा चांगलं आहे व्हिडिओचं असं तसं, मग त्यांचं म्हणणं आहे का बुवा आम्हाला काहीतरी सांगा काय करू बुवा, आमचं असं असं आहे. आता तरी पण तुम्ही तिथं गोंधळलेले, पण जरी तुम्हाला काही कोणाला काही इच्छा असेल माझ्यापर्यंत यायची बुवा विचारायची तर विचारा. मी माझा मोठेपण नाही सांगत, पण माझ्या पातळीवर मला तुम्हाला जेवढं सांगता येईल तोडक्या मोडक्या भाषेत माझा तेवढा प्रयत्न नक्कीच असणार आहे. काका तुम्ही कुठेतरी प्लस गेल्याच नंतर माझ्या एक मनाचं समाधान राहील का आपल्या दोन गोष्टीचं मोटिवेशन त्याला त्या समोरच्यांना घेऊन कुठेतरी तो त्याच्या लाईफमध्ये त्याने अंमलात आणलं, याच्यासाठी की मोठी गोष्ट नाही. आणि काय ना, एक 5-7 वर्षाचा अनुभव असल्या कारणानं, माझ्या वैयक्तिक 5-7 वर्षाचा अनुभव असल्या कारणानं मला असं वाटत होतं, बऱ्याच दिवसाच वाटायचं यूट्यूबला आपण व्हिडिओ बनवू, आपल्या मनातलं व्यक्त करायला चालू करू, पण नको नको भीती वाटायची कुठेतरी. पण आता व्यक्त करायला चालू केलंय आणि थोड्याच दिवसात आपले 124 का 27 सबस्क्रायबर कंप्लीट झाले एक 5 ते 7 दिवसात. ती सगळ्यात मोठी गोष्ट होती. आता बऱ्याच जणांचं म्हणजे फीडबॅकमध्ये मला सांगणं आलं की सोपं नाही एवढे सबस्क्रायबर एवढ्या 4-5 व्हिडिओत होणं. तरी मला वाटतंय आपण ग्रोथ हाय लेवलनेच राहणार आहे आपली. प्रत्येक व्हिडिओ आपला महत्त्वाचाच असणार आहे, कंटेंट महत्त्वाचेच असणार आहे आणि अजून इंटरेस्टिंग इथून पुढचे व्हिडिओ जास्त राहतील. कारण हे की मी त्या ट्रॅकपर्यंत तुम्हाला आणून सोडल्याच्या नंतर प्रत्येक व्यवसायाशी खोलवर जाऊन तुम्हाला तिथला पूर्ण व्हिडिओ वगैरे शूट करून त्यातलं जे काय नफे तोटे आहे, तिथला जो काही अचिव्हमेंट करणारा जो व्यक्ती आहे त्या व्यवसायातला व्यावसायिक जो बिझनेसमॅन तिथला असेल तिची मुलाखत घेऊन तुम्हाला या सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करीन, जेणेकरून तुम्हाला फक्त माझ्या बोलण्यावर 100% विश्वास न ठेवता तुमच्या नजरेनं तो पूर्ण व्यवसाय मी तुम्हाला पूर्ण कॅप्चर करून तुमच्या नजरेसमोर आणण्याचा माझा प्रयत्न असेल. तरी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल अजून चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील. आता अजून बरेचसे टॉपिक आपण यापुढं बोलत चालणार आहे, व्यवसायाबद्दल असेल जे काय जसं जसं सुचेल त्याप्रमाणे मी बोलत चालेल, त्याच्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चाला. आणि आतापर्यंत ज्यांचा सपोर्ट आहे त्यांना सर्वांना मनापासून परत एकदा धन्यवाद. आज वेळेअभावी व्हिडिओ थोडासा कमी बनवला. धन्यवाद परत एकदा सर्वांचे. सर्वांना परत एकदा शुभ सकाळ. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्वात महत्त्वाचं अजून एक सांगायचं राहिलं की एका ताईचं म्हणणं होतं की बाबा तुम्ही तुमचं पूर्ण बायोग्राफी वगैरे सगळे इंट्रोडक्शन सांगा. तर ताई काय माहिती आहे ना, ह्या व्हिडिओत मी सध्या एक 10-20 व्हिडिओ झाल्याशिवाय किंवा स्वतःचं जेवढं कन्फर्मेशन वाढल, कॉन्फिडन्स वाढल, त्याच्यानुसार एक दिवस पूर्ण मी बायोग्राफीचा एक व्हिडिओ आपला एका तासाचा किंवा 1.5 तासाच होईल किंवा अर्धा तासाच होईल, मी अपलोड नक्कीच करेन तुमच्या मागणीनुसार. तर तो प्रयत्न माझा नक्कीच असेल, पण हळूहळू माझा थोडासा कॉन्फिडन्स पण वाढतोय, त्या पद्धतीनं मी बोलण्याचा प्रयत्न करतोय, तरी काही गोष्टी समजून घेत चला. तरी धन्यवाद परत एकदा सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा शुभ सकाळ.